डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट जयंती मंडळास बक्षीस. शैक्षणिक उपक्रम राबवून जयंती साजरी करण्याचे आवाहन इंजिनियर प्रवीण खंदारे यांनी केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल रोजी असून या जयंतीचे औचित्य साधून शहर आणि जिल्ह्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीम जयंती मंडळ उत्कृष्ट देखावे व शिस्तबद्ध जयंती साजरी करतील अशा जयंती मंडळांना मराठी नाऊ फाउंडेशनच्या समृद्ध जीवन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने बक्षीस दिले जाणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. शासकीय विश्रामगृह येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत मराठी नाऊचे फाउंडेशन अध्यक्ष इंजिनियर प्रवीण खंदारे यांनी माहिती दिली. त्यांनी शैक्षणिक उपक्रम राबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करावे असे आवाहनही यावेळी केले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नांदेड शहरामध्ये भीम जयंत्या वेगवेगळे देखावे जे सादर करतात त्या देखाव्यांना मराठी नाव फाउंडेशन, समृद्ध जीवन प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने जे उत्कृष्ट देखावे सादर करतील त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे आणि तीन पारितोषिक देण्यात येणार आहे. पहिलं पारितोषिक आहे एकावन्न एकवीस हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह. दुसरं पारितोषिक आहे अकरा हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह. तिसरं पारितोषिक आहे पाच हजार रुपये आणि स्मृतिचिन्ह. आणि जे जो या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे त्यांनाही प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि जास्तीत जास्त भीम जयंती मंडळांनी याच्यात आपली नोंदणी करून घ्यावी आणि सामाजिक संदेश जाईल अशा उत्कृष्ट देखावा सादर करणाऱ्या भीम जयंती मंडळाला ते पारितोषिक देण्यात येणार आहेत. परीक्षक हे फिरते राहणार आहेत आणि ही जयंती एक दिवसीय साजरी न करता, डीजेवर खर्च जास्त न करता वर्षभर कशी साजरी होईल याच्याकडे भीम जयंती मंडळांनी लक्ष द्यावे. आणि विशेषतः आपल्या भागातील गोरगरीब वंचित लोकांसाठी गणित आणि इंग्लिश या विषयाचे क्लासेस आपल्या बौद्ध विहारामध्ये घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या गणित आणि इंग्लिश विषयामध्ये त्यांचं शिक्षण द्यावं, जेणेकरून हे वर्षभर उपक्रम राहावा. आणि ह्या सगळ्या जयंती मंडळांनी या याच्यावर विचार करून जास्तीत जास्त संख्येने ह्या संकल्पनेमध्ये सहभागी व्हावं असं आव्हान या निमित्तानं मराठी नाव फाउंडेशन करत आहे.